नमस्कार मंडळी, आजचा भाग खूपच भावनिक, मजेशीर आणि ट्विस्टने भरलेला पाहायला मिळतो. भागाची सुरुवात काव्यापासून होते. काव्या माहेरी देवीसमोर शांतपणे उभी असते. फार वेळ ती देवीसमोर काही मागायला येत नाही, पण आज मात्र मनापासून एकच प्रार्थना करते. नंदिनीचा संसार सुखाचा व्हावा, तिचं आयुष्य मार्गी लागावं, ती कायम आनंदित राहावी, बाबांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर कायम असावा, एवढंच ती मागते. तेवढ्यात काव्याला जाणवते की कोणीतरी तिच्या मागे उभं आहे. वळून पाहताच धनंजय आणि नंदिनी समोर दिसतात. धनंजय काव्याच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देतात. काव्या लगेच त्यांचे पाय धरते. त्या एका क्षणात काव्याचं मन भरून येतं. बाबा दोन शब्द जरी बोलले तरी तिच्यासाठी खूप मोलाचे असतात, असं ती नंदिनीला सांगते. नंदिनी तिला धीर देते आणि म्हणते की सगळं हळूहळू ठीक होईल. काव्या नंदिनीला खात्री देते की तिचाही संसार नक्की मार्गी लागेल आणि एक दिवस ती जीवाला माफ करेल. पण नंदिनी मात्र ते शक्य नसल्याचं म्हणते. काव्या मात्र आशा सोडत नाही. ती नंदिनीला मिठी मारते आणि देशमुखांच्या घरी जाण्यासाठी निघते. नंदिनीच्या मनात मात्र वेगळीच चलबिचल सुरू होते. काव्या आणि जीवा समोरासमोर आले तर पार्थला ते सहन होईल का, हा प्रश्न तिला सतावत असतो. दुसरीकडे घरात आशा साफसफाई करत असते. झाडूवरून सुरू झालेली साधीशी गोष्ट रम्या आणि वसूच्या टोमण्यांपर्यंत जाते. आशा मात्र विश्वासाने म्हणते की पार्थ काव्याला नक्की माफ करेल आणि ती घरी परत येईल. तिच्या या बोलण्यामुळे रम्या आणि वसू चिडतात. ते काव्याबद्दल वाईट बोलतात. पण नियतीचा खेळ पहा, थोड्याच वेळात फोन येतो आणि बातमी मिळते की काव्या खरंच घराच्या दारात उभी आहे. आशा ते ऐकून शांतपणे उत्तर देते आणि जाताना इतकंच म्हणते की जिभेवर काळा तीळ नसला तरीही कधीकधी शब्द खरे ठरतात. असं गंमत म्हणजे झाडूची थट्टा करणारी रम्या लगेच घसरून पडते. वसू त्याला लक्ष्मीचा अपमान केल्याचा परिणाम म्हणते आणि घरात वातावरण आणखीनच बदलतं. इकडे काव्याने देशमुखांच्या घराची बेल वाजवलेली असते. पार्थ दरवाजा उघडतो आणि समोर काव्याला पाहून काही क्षण स्तब्ध होतो. काव्या आत्मविश्वासात बॅग त्याच्या हातात देते आणि सांगते की आपल्या घरी परत आली आहे. पार्थ काहीच बोलू शकत नाही. काव्या थेट देवघरात जाऊन गणपती बाप्पांना नमस्कार करते आणि आपल्या नात्यासाठी प्रार्थना करते. त्याच वेळेला दुसरीकडे जीवा नंदिनीच्या दारात उभा असतो. नेहमीच्या मस्तीमध्ये तो नंदिनीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी ठाम असते. ती स्पष्ट सांगते की आता परिस्थिती बदलली आहे. जुनी वचनं, जुन्या आठवणी सगळं मागे राहिलं आहे. जीवा मात्र ते वचन आठवण करून देतो जे नंदिनीने कधी दिलं होतं. त्या आठवणींमुळे नंदिनी क्षणभर गोंधळते, पण लगेच स्वतःला सावरते. तरीही शारदाच्या हस्तक्षेपामुळे जीवा घरात येतो आणि नंदिनी मनातल्या मनात अजूनच अस्वस्थ होते.
परत देशमुखांच्या घरी वातावरण एकदम बदलतं. मानिनी आणि विक्रम काव्याचं जल्लोषात स्वागत करतात. काव्या आपल्या खास शैलीत पार्थला चिडवते, जुन्या आठवणी काढते आणि त्याने दिलेलं वचन त्याच्याच समोर ठेवते. ती ठामपणे सांगते की तिला फक्त एवढंच हवं आहे, या घरात राहण्याचा हक्क. पार्थ मात्र अजूनही गोंधळलेला असतो. रम्या आणि वसू काव्याच्या विरोधात उभे राहतात, पण काव्या अजिबात घाबरत नाही. भागाच्या शेवटी दोन मोठे ट्विस्ट पाहायला मिळतात. एका बाजूला धनंजय जीवाला घराबाहेर काढतो, जोरात धक्का दिल्यामुळे जीवा खाली पडतो आणि नंदिनी घाबरून ओरडते. तर दुसऱ्या बाजूला काव्या पार्थला थेट आव्हान देते. जर हे प्रेम जिंकण्याची रेस असेल तर ती ही रेस जिंकणारच. आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात नंदिनी कोणती भूमिका घेणार, पार्थ आपलं वचन पाळणार का आणि काव्या जीवाच्या आयुष्यात पुढे काय घडणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. धन्यवाद.